बाबा आपके आशीर्वाद शिरडी वालों पे बारिश के तरह बरसते हैं. हम कितने भाग्यशाली हैं, हम वहां रहते हैं जहां आने के लिए लोग तरसते हैं. श्रद्धा सबूरी का ये मंत्र बाबा तुमसे ही सीखा है,
बाबा तुमसे ही सीखा है, बाबा तुमसे ही सीखा है.
मेरे साई के शिरडी के आगे, मेरे बाबा के शिरडी के आगे, देखो स्वर्ग भी फीका है,
देखो स्वर्ग भी फीका है, देखो स्वर्ग भी फीका है.
शिर्डीतील निस्सीम साई भक्त व साई भजन गायक असलेले नाना वीर यांच्यासह त्यांचे सहकारी श्री द्वारकामाई समोर गुरुवार, शनिवार आणि रविवार बाबांची भजने गात आपली हजेरी बाबांच्या दरबारी लावत आपली अनोखी साई भक्ती व्यक्त करत असतात. त्यांच्या भजनांची मैफिल रंगली असताना उपस्थित भाविक त्यांना बक्षीसरूपी काही पैसे देऊ करत असतात. शिर्डीत काही अपप्रवृत्तींनी श्रद्धेचा बाजार मांडला असताना मात्र नाना वीर यांनी त्या मिळालेल्या पैशांचा सदुपयोग करत मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना त्या पैशांतून स्नेहभोजन देत साई भक्तीबरोबर सामाजिक बांधिलकी सुद्धा जपली असून त्यांच्या ह्या उपक्रमाचं समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या स्तुत्य उपक्रमात नानावीर यांच्या समवेत या उपक्रमात प्रमोद ठाकूर, विकी बत्तीसे, साई त्रिभुवन, राजीवभाई सुंदर पठारे, मनोज मगर, दीपाली वीर, निशा ठाकूर यांचा महत्त्वाचा सहभाग असतो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर सर्वांना साईराम. तर आम्ही आलेलो आहेत अ, मूकबधीर विद्यालय शिर्डी. तर इथं येण्याचं कारण म्हणजे आम्ही अ, शनिवार, अ, रविवार आणि गुरुवार बाबांचे अ, द्वारकामाई समोर बाबांची शेज आरती संपल्याच्या नंतर आम्ही सर्वजण भजनाला बसतो आणि भजनाला बसल्याच्या नंतर भक्तांना इतका अ, त्या भजनाचा आनंद येतोय की भक्त आम्हाला फोन करून बोलवतात की अ, भैया आप कब आ रहे हो. तर इतकं आम्हाला पण इतकं छान वाटतंय की बाबांचं भजन आमच्या मुखातून निघतंय. आम्ही खरंच भाग्यशाली नाही, आम्ही सौभाग्यशाली आहे का बाबांच्या तिथं आम्हाला सेवा करण्याची जी संधी मिळत आहे. आणि तेच भजन ज्यांना पण आवडतं तर सर्व भक्त त्यांच्या त्यांच्या परीनं ज्यांना जितकं अं, भजन आवडलं त्या प प्रमाणे पैसे अं, टाकतात. तर तेच पैसे आम्ही कुठं अं, अं, वेगळ्या ठिकाणी न नेता तर आज आम्ही सर्व हे अं, मूकबधीर शा- शाळेतील जे विद्यार्थी आहे तर त्यांना आम्ही जेवण देण्याचं ठरवलं. तर त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालून आम्हाला इतकं छान वाटलं. खरं तर आम्ही खरंच सांगितलं तर की आम्ही खरंच सौभाग्यशाली आहे की बाबांनी आम्हाला ह्या कार्या या कार्यासाठी आम्हाला निवडलेलं आहे. आणि इथे येऊन जेव्हा आम्ही सर्वांशी अं, या मुलांशी थोडंसं थोडा वेळ थांबलो, इतके हुशार आहे खरं तर मॅडम असतील, सर असतील, इतक्या छान पद्धतीनं त्यांना शिकवण्याचं कार्य हे करतात. खरं तर यांना पण बाबांनीच या गोष्टीसाठी निवडलेलं आहे. आणि ही सर्व माझी टीम आहे. आम्ही सर्वजण बाबांच्या तिथं भजनासाठी बसतो आणि भजनातूनच अं, काहीतरी कुणाची तरी सेवा झाली पाहिजे. बाबाच हे आमच्याकडून सेवा करून घेत आहे. खरंच खूप छान वाटलं. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.